सोळा वर्षाची मुलगी रिक्षात बसताच ऑटो चालक बिथरला, भर रस्त्यात घडला धक्कादायक प्रकार. अकोला शहरात दोन वर्षांपूर्वी अंध दाम्पत्यावर ऑटोरिक्षा चालकांनी रस्ता दाखवण्याच्या बहाण्याने अत्याचार केला होता. त्याच प्रकारची आणखी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ताज्या घटनेमध्ये सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा ऑटो चालकाने विनयभंग केला आहे. पीडित मुलगी अमरावती जिल्ह्यातील असून अकोल्यामध्ये शिक्षणासाठी राहते. ती अकोला शहरातील बस स्थानकापासून रूमकडे ऑटोरिक्षाने जात असताना या ऑटोरिक्षा चालकाने तिचा विनयभंग केला. यावेळी मुलीने प्रतिवार करून तावडीतून सुटका केली. शहरातील मध्यवर्ती भागात घडलेल्या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. काय आहे प्रकरण? अमरावती जिल्ह्यातील पीडित अल्पवयीन मुलगी अकोल्यात नीटचे क्लासेस करण्यासाठी राहते. ती काल तिच्या गावाहून अकोल्याला परतली. शुक्रवारी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास ती मुलगी अकोला बस स्थानकात उतरली. तिने रूमवर जाण्यासाठी ऑटो केला. या दरम्यान ऑटो रिक्षा चालकाने ऑटो रूमकडे न नेता भलत्याच रस्त्याने नेला. यावर विद्यार्थिनीला ऑटो रिक्षा चालकावर संशय आला. तिने जवळच्या नातेवाईकांना कॉल करून सर्व हकीकत सांगितली. दरम्यान यावेळी चालत्या रिक्षात चालकाने मुलीचा हात पकडून स्वतःच्या जवळ ओढत तिचा विनयभंग केला. पीडित मुलीने प्रतिकार केला असता त्याने मुलीच्या डाव्या हाताच्या दंडाला चावा घेतला, असं या मुलीनं सांगितलं. पीडित मुलीने ऑटोरिक्षा चालकाच्या तावडीतून सुटका केली. सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. पीडित मुलीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी परिसरात सीसीटीव्हीच्या आधारे रिक्षा चालकाचा तपास केला. त्यांनी जाफर खान सुभेदार खान या आरोपीला अटक केली. दिवसेंदिवस जिल्ह्यात अत्याचाराच्या घटना घडत असल्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांच्या मनातही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.